लाईक करा. चला, आपलं झालं घेवड्याची भाजी. आवडला असेल तर कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आज आपण घेवड्याचं सुकी भाजी बनवून घेऊ आपण. त्यासाठी आपण सगळं घेवडं नीट करून, त्याच्यातले किडा गिडा सगळं बघून नीट करून स्वच्छ धुवून घेतलेले. आपण कांदा टमाटर कट करून घेऊ त्यासाठी. चला बनवूया. चला, आपण तेल टाकून घेऊ. त्यासाठी जिरा टाकून घ्या थोडं, चव अनुसार थोडं चवसाठी हिंग, त्याच्यामुळे जिरा, थोडं कढीपत्ता. चला, आपण कांदा टाकून घेऊ. टमाटर टाकून घेऊ आपण. 1 चमच गरम मसाला टाकू, 1 चमच गोडा मसाला, 1 चमच जिरा पावडर, 1 चमच धनिया पावडर, 1 चमच लाल मिरची पावडर टाका, चमच मीठ टाकायचं आपल्याला चव. चला, आपण हे सगळं आता ते मसाला सगळं कच्चा पण जाण्यासाठी थोडा भाजून घेऊ आपण. आणि त्यात आता काय करायचं, आपण ते कट करून घेतलेलं सगळं घेवडं ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण यामध्ये एक वाटीभर कूट टाकून घ्यायचं आपल्याला. चला, आपण ह्याला थोडं सगळं हलवून मस्त मिक्स करून घेऊ. आणि ह्याला एक 10 मिनिटासाठी आपण पाणी न टाकता आपल्याला ह्याला शिजून घ्यायचं आपल्याला हे. बिलकुल पाणी टाकायचं नाही ह्याच्यात. आपण फक्त मसाला करपू नये म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला, जास्त पाणी नाही टाकायचं. पण ह्याला सुक्का बनवायचंय, खाली करपू नये म्हणून आपण थोडं पाणी मारायचं आपल्याला. चला, आपण थोडं वेळ झाकून घेऊ. चला, आपलं भाजी सगळं तयार झालंय. आणि त्याच्यामध्ये थोडं आपण काय करायचं, चव वाढवण्यासाठी थोडं नवीन लिंबू पिळून घ्यायचे. थोडं टेस्ट मस्त येते ह्याचं लिंबू पिळून घेतल्यावर. थोडं लिंबू पिळून घ्यायचं त्यात, मग मस्त टेस्ट येते ह्याच्यामध्ये. तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, गरम भाकरी बरोबर खाऊ शकता. बघा किती मस्त कलर आलाय, किती मस्त. पाणी नाही टाकले काही नाही तरी पण बघा किती मस्त झालंय भाजी. त्यात आपण आता याच्यावरून थोडं कट करून धुवून घेतलेले आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ.
हे बघा. असं आपण बिना पाण्याचं दोडक्याचं भाजी, घेवड्याचं भाजी आपल्याला बिना पाण्याचं घेवड्याचं भाजी सुक्क तयार झालं. चला, आपलं झालं भाजी रेडी. हे बघा, किती मस्त झालं बघा. हे बघा, बिना पाण्याची भाजी रेडी. हे बघा, किती मस्त झालं. चला, आपण आता हे काढून घेऊ. चला, आपलं घेवड्याची भाजी बिना पाण्याचं तयार झालंय. बघा, माझा रेसिपी आवडला असेल तर लाईक करा. चला, आपलं झालं घेवड्याची भाजी रेडी. आवडला असेल तर कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.